नमस्कार मित्रांनो, Turning points day to day या करंट अफेअर्स सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज प्रश्न बरेच आहेत, तर बघू प्रश्न स्वरूपात कमी वेळेत पाहूया. पुढील वर्षी होणाऱ्या ऑस्कर पुरस्कारासाठी लापता लेडीज ह्या भारतातर्फे अधिकृत चित्रपटाची निवड झालेली आहे. याचे लापता लेडीज चित्रपटाच्या दिग्दर्शिका किरण राव आहेत. पुढे आहे, पुढील वर्षी ऑस्कर पुरस्कार सोहळा हा कितव्या क्रमांकाचा आहे? तर ते 97व्या. कितव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड स्पर्धेत भारताच्या पुरुष आणि महिला गटाने सुवर्णपदक पटकावले? तर ते 45व्या. त्यानंतर पाकिस्तान गुप्तचर संघटना इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स ISIच्या महासंचालकपदी जनरल मोहम्मद असीम मलिक यांची नियुक्ती झालेली आहे. पुणे विमानतळाला संत तुकाराम महाराज यांचे नाव देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अल्पसंख्याक समाजासाठी असलेल्या मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी मुस्ताक अंतुले यांची निवड झालेली आहे. 13 ते 15 जून 2024 दरम्यान विकसित राष्ट्रांची अर्थात G7 या संघटनेची वार्षिक शिखर परिषद कोठे पार पडली होती? इटली या ठिकाणी. F&O म्हणजे फ्युचर अँड ऑप्शन्स. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतील काही महत्त्वाचे निर्णय बघा. राजपूत ब्राह्मण समाजाच्या कल्याणासाठी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय. सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात वाढ. आता मानधन कसं लोकसंख्येनुसार वाढ झालेली आहे. ज्या गावची लोकसंख्या 2000पर्यंत आहे त्यामध्ये अगोदर सरपंचाचा पगार मानधन 3000 होतं, ते आता 6000 झालेलं आहे. उपसरपंचाचं मानधन 1000 होतं, ते आता 2000 झालेलं आहे. ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या 2000 ते 8000 आहे त्या सरपंचाचे मानधन 4000 रुपयेवरून 8000 करण्यात आलेलं आहे आणि उपसरपंचाचे मानधन 1500 होतं, ते 3000 केलेलं आहे. आणि ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या 8000पेक्षा अधिक आहे तेथील मात्र सरपंचाची जे मानधन आहे ते 5000वरून 10,000 केलेलं आहे आणि उपसरपंचांचे मानधन 2000वरून 4000 केलेलं आहे. त्यानंतर ब्राह्मण समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील युवक युवतींना शैक्षणिक तसेच व्यवसायासाठी महामंडळ मार्फत आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे आणि या महामंडळांना 50 कोटी रुपयाचे भागभांडवल देण्यात येईल. त्याचे मुख्यालय पुणे येथे राहणार आहे. राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याला मान्यता दिलेली आहे. याला देखील 50 कोटीचं भागभांडवल देण्यात आलेलं आहे. मुख्यालय मात्र छत्रपती संभाजीनगर येथे राहील. कुणबीतील 3 जी पोटजाती आहेत OBCमध्ये आहेत येणार आहेत ते तिलोरी आणि तिलोरी कुणबी आणि ती कुणबी. आता ह्यांचा अनुक्रमांक जो आहे 83 असणार आहे. पुणे विमानतळास आता सांगितलं जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे नाव देण्यात येणार आहे. बालगृहे निरीक्षण गृहातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना आणि शिक्षकांना वरिष्ठ निवड श्रेणी दान ही जी आहे धान उत्पादकांना प्रति क्विंटल 40 रुपये अतिरिक्त भरपाई. जुन्नर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय. छत्रपती ते शिरूर ते छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड द्रुत गतिमार्ग मंजूर. क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांना सुसज्ज क्रीडा सुविधा उभारण्यासाठी वांद्रेत भूखंड देण्यात येणार. ST महामंडळाच्या जमिनी BOT तत्वावर विकसित करणार. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण जाहीर झालेलं आहे. 14 ITI संस्थांचे नामकरण झालेलं आहे. सध्या नेपाळचे पंतप्रधान कोण आहेत? KP Sharma यांची मोदींची भेट झालेली आहे. पॅलेस्टाईनचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद अब्बास आहेत. 45व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड स्पर्धा या बुडापेस्ट, हंगेरी येथे झालेल्या आहेत. त्यानंतर भुवनेश्वर शहरातील भरतपूर येथे जे काही पोलीस स्टेशनमध्ये लष्करी अधिकाऱ्याचा छळ झाला आणि त्याच्या वधूवर लैंगिक अत्याचार झाला, त्याची चौकशी करण्यासाठी उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश चित्तरंजन दास यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे. त्यानंतर श्रीलंकेच्या अध्यक्षपदी कोण निवडून आलेले आहे? अनुरा कुमारा दिसानायके. ते पहिलेच मार्क्सवादी विचारसरणीचे अध्यक्ष बनणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारच्या PDF तुम्हाला पाहिजे असतील तर करंट अफेअर्स किंवा चालू घडामोडी 2024-25 या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन व्हा, तुम्हाला PDF मिळून जाईल. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.